नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्यासोबत श्री मनोज देशमुख साहेब हे महाबीज जे उत्पादन आहेत, जैविक उत्पादने, याचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. ते जवळजवळ पाच सहा वर्षापासून हे उत्पादने वापरत आहेत. तर मी त्यांचं प्रथमतः या प्रथमतः त्यांचं स्वागत करतो शिवारफेरीमध्ये आणि मी त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्याबाबत, महाबीज उत्पादनाबाबतचे जे मनोगत आहे ते त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार. मी मनोज आनंदेश्वर देशमुख, माझं गाव म्हैसांग आणि मी महाबीजचा शेअर होल्डरसुद्धा आहे आणि बीजोत्पादकसुद्धा आहे. गेले तीस वर्षापासून आम्ही बीजोत्पादनाचं काम करतो महाबीजसाठी आणि महाबीजचे जे जैविक उत्पादनं आहेत ते जैविक उत्पादनांचा सुद्धा वापर नियमित करतो. महाबीजच्या अगोदरचे जे जैविक उत्पादनं होते K M B, P S B, rhizobium, तर यांचा नियमित वापर.
rhizobium
आमची जमीन जी आहे ही सलाईन ट्रॅक एरियातली आहे, खानपान पट्ट्यामधली, त्याच्यामुळं या गोष्टींचा वापर आम्हाला आवश्यक आहे करणं. आणि आता महाबीजने नवीन उत्पादने सुरू केली आहे ट्रायकोडर्मा, तर ती जमिनीतली मर रोगाच्या रोखण्यासाठी किंवा जमिनीतली बुरशी जी घातक असते पिकांसाठी ती रोखण्यासाठी ट्रायकोडर्माचा वापर करा म्हणून महाबीजने हे केलेलं आहे. महाबीजचं उत्पादनसुद्धा आहे ते, तर त्याचा आम्ही नियमित वापर करतो आणि लोकांना पण आवाहन करतो त्याचं की बा लोकांनी ते मोठ्या प्रमाणावर वापरावं. माग मागील दोन वर्षापासून मी म्हणजे मी तर बरेच वर्ष झाले वापरतो, पण दोन वर्षापासून लोकांना जनतेला मोठ्या प्रमाणात आवाहन करणं सुरू केलेलं आहे. आणि आमच्या म्हणजे माझ्या गावामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सुरू केलेला आहे वापरणं आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की जमिनीतली जी उधळण आहे, आमच्या इथं चण्याचं पीक मोठ्या प्रमाणावर होते, तर ते चण्याच्या पिकातली उधळण जे रोखण्यासाठी ट्रायकोडर्मा खूप प्रभावी ठरलेला आहे.
आपण चण्यासाठीच वापरता का अजून दुसऱ्या कोणत्या कोणत्या पिकांसाठी?
नाही, चण्यासाठी वापरतो आम्ही, त्याच्यानंतर सोयाबीनसाठी वापरतो. प्रत्येक दोन्ही खरीप आणि रब्बी दोन्ही पिकांसाठी ट्रायकोडर्मा वापरतो.
दोन्ही,
रब्बीमध्ये असं आहे की रब्बीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये वापरावं लागतं, कारण ट्रायकोडर्माला मॉइश्चरची आवश्यकता आहे.
बरोबर. हो,
आणि रब्बीमध्ये काय होते, नंतर जर वापरलं तर त्याला मग एक तर वापरल्याबरोबर पाणी द्यावं लागतं जमिनीला, ओलाव्याची आवश्यकता असते.
ओलावा, हा ओलावा.
<clears throat> आणि खरीपामध्ये तर वापरायला काहीच हरकत नाही त्याची, कारण खरीपामध्ये अति जास्त प्रभावी राहील ते.
ओके, हो, ओलावा.
हो, कारण त्याला नॅचरलच ओलावा असतो जमिनीमध्ये आणि ती मोठ्या प्रमाणावर फैलू शकते.
तसेच आपण या शिवारफेरीमध्ये आलात, आपण या एका ठिकाणी एवढे विविध पीक आणि वाणाचे प्रयोग पाहिले आपण, तर आपल्याला कसं वाटलं हे पाहून?
आम्ही दरवर्षी शिवार फेरीला म्हणजे आवर्जून येतो, दोन्ही वेळच्या याला येतो, खरीप आणि रब्बी.
बरोबर, खरीप आणि रब्बी दोन्ही.
<clears throat> कारण आमचा भाग जो आहे चण्याच्या मोठ्या प्रमाणावर उत्पादक आहे. गहू आणि बाकीच्या गोष्टींचा थोडासा कमी होतो आमच्या इथं आहे पेरा, परंतु चण्याचा सर्वात जास्त पेरा होतो.
हम्म.
माझ्याकडे आणि मी स्वतः पर्सनली दरवर्षी जे नवनवीन हे राहतात महाबीजचे वाण, त्या वाहनाचा पेरा दरवर्षी करतो.
वान
यावर्षी माझ्याकडे तीस बासष्ट आहे, जॅकी ब्याण्णव अठरा आहे, त्याच्यानंतर पुसा मानव तो पण आहे.
ओके, पुसं.
तर आता यावर्षी आम्ही आलो आहे तर बघायला, तर इथे आणखीन दोन तीन व्हरायटी नवीन मिळाल्या आहेत, जरा आनंद झाला बघून.
वाढलेले आहेत, वाढलेले.
<laughs>
मागच्या वर्षी तीस व्हरायटी होत्या, यावेळेस अडोतीस व्हरायटी व्हरायटी आहेत.
अडतीस व्हरायटी आहेत. हां, तर त्याच्यामधल्या काही आमचा भाग थोडासा कोरडवाहूचा असल्यामुळे कोरडवाहूच्या व्हरायटी आम्हाला जास्त आवडल्या.
बरोबर. तर या ठिकाणी आपण हा जो प्रोडक्शन प्रात्यक्षिक कार्यक्रम पाहून आणि महाबीजचे जे उत्पादन आहेत हे पाहून आपण शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
की लोकांनी मोठ्या प्रमाणावर यावं, महाबीजच्याकडून मिळणारं ज्ञान आत्मसात करावं, त्या ज्ञानाचा त्या आपल्या जमिनीच्या डेव्हलपमेंटसाठी वापर करावा, पर्यायानं आपलं स्वतःचं उत्पन्न वाढवून घ्यावं आणि महाबीजचं जे हे आहे विविध वाहन आहे त्यांचा पेरा करावा स्वतः, कारण महाबीजलाही बीजोत्पादकांची गरज मोठ्या प्रमाणावर असते आणि शेतकऱ्याचं एक आर्थिक हे जे आहे बाजू महाबीजच्या या बाकीच्या गोष्टींमुळे मजबूत व्हायला मदत होते जरा.
गरज सबलीकरण होईल. धन्यवाद सर, आपण येथे आलात आणि आपला वेळ दिला, खूप धन्यवाद.
धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.